बुद्धाय, जय भीम. आज आपण धम्मचक्कपवत्तन सुत्त अर्थात बुद्धाचं पहिलं प्रवचन यावर बोलणार आहोत. महामानव तथागत भगवान गौतम बुद्धांनी बोधगया येथे ज्ञानप्राप्ती केल्यानंतर त्यांनी आपलं पहिलं प्रवचन सारनाथ येथील मृगदाय वनात अर्थात डिअर पार्क येथे आपल्या पूर्वीच्या 5 शिष्यांना दिलं. या प्रवचनाला धम्मचक्कपवत्तन सुत्त असं म्हणतात, ज्याचा अर्थ धम्माचं चाक फिरवणं असा होतो. हे प्रवचन बौद्ध धम्माचा पाया मानलं जातं आणि यात महामानव तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूलभूत शिकवणींचा समावेश आहे. ज्ञानप्राप्तीनंतरचा सिद्धार्थ गौतमाचा अर्थात बुद्धाचा प्रवास. जेव्हा सिद्धार्थ गौतमांना बोधगयेत बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली, यानंतर त्यांना सुरुवातीला वाटलं की त्यांनी अनुभवलेली जी गहन सत्य आहेत ती इतरांना समजावून सांगणं खूप कठीण होईल. परंतु ब्रह्मसहपती यांच्या विनंतीवरनं त्यांनी हा उपदेश इतरांना करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपले पहिलं शिष्य म्हणून पूर्वीच्या सोबत तपश्चर्या करणाऱ्या साथीदारांना निवडलं. त्यात कौंडिन्य, वप्प, भद्दीय, महानाम आणि अश्वजित हे होते, ज्यांनी त्यांना तपश्चर्येच्या काळात सोडून दिलेलं होतं. या प्रवचनाचा मुख्य उद्देश दुःख आणि त्यातून मुक्ती मिळवण्याचा मार्ग स्पष्ट करणं हा होता. बुद्ध धम्माचे सार आणि जीवनातील परमसत्य त्यांनी अर्थात बुद्धांनी या प्रवचनातून मांडले. धम्मचक्क प्रवर्तन सुत्ताचे काही प्रमुख मुद्दे या प्रवचनात बुद्धांनी मांडले. त्यात दोन अतिरेकी टोकांना म्हणजे अतिभोग आणि अतितपश्चर्या टाळून मध्यम मार्गाचं महत्त्व सांगितलं. आणि यानंतर त्यांनी 4 आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग यांची सखोल मांडणी केली, जे बौद्ध धर्माचं मूळ आहे किंवा ज्याला बौद्ध धर्माचा आधारस्तंभ म्हटलं जातं. दोन अतिरेकी टोकांचा त्याग म्हणजे दोन एक्स्ट्रीम पोझिशनचा त्याग. बुद्धांनी सुरुवातीला दोन टोकांच्या जीवनशैलीचा त्याग करण्यास सांगितलं. त्या दोन टोकांच्या जीवनशैली कोणत्या असतील तर कामसुखांमध्ये रमणे अर्थात सेल्फ इंटेलिजन्स, जी सामान्यतः लोकांना आकर्षित करतं आणि तात्पुरतं सुख देतं, परंतु दुःखाचं मूळ कारण आहे.
आणि अतितपश्चर्या किंवा शरीरदंड, सेल्फ मॉर्टिफिकेशन, जी आत्म्याला शुद्ध करण्याचा प्रयत्न करतं परंतु केवळ शारीरिक यातना देतं आणि ज्ञानप्राप्तीसाठी निरुपयोगी आहे. बुद्धांनी या दोन्ही मार्गांना टाळून मध्यम मार्ग, मिडल पाथ स्वीकारण्याचं आवाहन केलं, जे शांती, ज्ञान आणि निर्वाणाकडे नेतं. जेव्हा चार आर्य सत्यांचा उलगडा अर्थात फोर नोबल ट्रूथचा उलगडा बुद्धांनी केला तर बुद्ध म्हणाले की हे बौद्ध धर्माचं हृदय आहे आणि बुद्धांनी जीवनातील दुःखाचं स्वरूप आणि त्यातून मुक्ती मिळवण्याचा मार्ग या चार आर्य सत्यांमधनं स्पष्ट केला. यातलं पहिलं आर्य सत्य दुःख. जन्म दुःख आहे, म्हणजे जन्माला येणंच दुःखाचं कारण आहे, कारण या जन्मासोबत वृद्धत्व येतं, आजारपण येतं आणि मृत्यू निश्चित करून जातं. वृद्धत्व दुःख आहे कारण शरीराची होणारी झीज, दुर्बलता आणि परावलंबित्व त्याला जोडून येतं. व्याधी दुःख आहे कारण शारीरिक आणि मानसिक आजार हे दुःखाचं मूळ कारण आहे. मृत्यू दुःख आहे, जीवनाचा अंत, प्रियजनांचा वियोग हे सुद्धा दुःखाचं कारण आहे. अप्रिय वस्तूंशी संबंध दुःख आहे, नको असलेल्या गोष्टींचा सामना करणं. प्रिय वस्तूंपासून वियोग अर्थात दूर जाणं हे पण दुःख आहे. आवडत्या व्यक्ती किंवा गोष्टींपासून दूर जाणं, जे हवं ते न मिळणं दुःख आहे, अर्थात इच्छा पूर्ण न होणं. या सगळ्या बाबींना जर आपल्याला संक्षेपानं सांगायचं असेल तर पंचस्कंद दुःख आहे. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान, शरीर आणि मनाचे हे पाच घटक हे सर्व दुःखाचेच स्वरूप आहेत, कारण ते अनित्य आणि परिवर्तनशील आहे. दुसरं आर्य सत्य बुद्धाने सांगितलं ते आहे दुःखाचं कारण, ज्याला दुःख समुच्चय पण म्हणतात. दुःखाचं मूळ कारण तृष्णा आहे, म्हणजेच वासना, इच्छा किंवा आसक्ती. आणि ही तृष्णा तीन प्रकारची आहे. कामतृष्णा म्हणजेच इंद्रिय भोगांची इच्छा, भवतृष्णा म्हणजे अस्तित्वात राहण्याची इच्छा किंवा पुनर्जन्माची इच्छा, आणि तिसरी तृष्णा विभव तृष्णा, म्हणजेच अस्तित्वहीनतेची इच्छा, स्वतःला नष्ट करण्याची इच्छा. आणि ही तृष्णाच आपल्याला या भवचक्रामध्ये अडकवते आणि सतत दुःख निर्माण करते. बुद्धांनी तिसरं आर्य सत्य सांगितलं, ते आहे दुःखाचा निरोध. दुःखाचा निरोध म्हणजे दुःखाचा अंत किंवा निर्वाण. जर तृष्णा हे दुःखाचं मूळ कारण असेल तर तृष्णेचा पूर्णपणे त्याग केल्यास दुःख हे संपुष्टात येईल आणि हेच निर्वाण आहे, जिथे सर्व वासना, आसक्ती आणि अज्ञानाचा नाश होतो. बुद्धांनी चौथं आर्य सत्य सांगितलं, दुःख निरोधाचा मार्ग. दुःखाच्या निरोधाचा मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग, नोबल एटफोल्ड पाथ. हा मध्यम मार्ग आहे जो आपल्याला निर्वाणाकडे घेऊन जातो. आणि यानंतर बुद्धांनी आर्य अष्टांगिक मार्गावर आपलं प्रवचन दिलं, that is noble eightfold path. Arya अष्टांगिक मार्ग हे शील म्हणजे नैतिक आचरण, समाधी म्हणजे एकाग्रता आणि प्रज्ञा म्हणजे ज्ञान या तीन विभागांमध्ये विभागलेलं आहे. आपण प्रथमतः प्रज्ञा, विजडम, शहाणपण याच्यात येणार काय आहे तर सम्यक दृष्टी, राईट अंडरस्टँडिंग किंवा व्ह्यू. चार आर्य सत्यांना योग्य प्रकारे समजून घेणं म्हणजे सम्यक दृष्टी. सम्यक संकल्प, right thought or right intention, शुद्ध विचार, अक्रोध, अहिंसा आणि परोपकाराचा संकल्प. शील याच्यामध्ये जे मोडतं ते आहे सम्यक वाचा, राईट स्पीच, सत्य बोलणं, कटू बोलणं टाळणं, निंदा नालस्ती न करणं, निरर्थक बडबड न करणं, हे सारं याच्यात मोडतं. सम्यक कर्मांत, राईट ॲक्शन, जीवहत्या न करणं, चोरी न करणं, लैंगिक गैरवर्तन न करणं. आणि तिसरं याच्यात येतं सम्यक आजीविका, राईट लाईव्हलीहूड, योग्य मार्गाने उपजीविका, म्हणजे आपण जीवन जगताना योग्य मार्गाने पैसा कमवणे आणि तेही इतरांना हानी न पोहोचवता. आणि समाधीमध्ये आपल्याला मोडतं that is a concentration or आपण ज्याला मेडिटेशन म्हणतो, की सम्यक व्यायाम, राईट एफर्ट्स, वाईट विचार टाळण्यासाठी आणि चांगले विचार वाढवण्यासाठी प्रयत्न करणं.
आणि सम्यक स्मृती, राईट माइंडफुलनेस, शरीर, भावना, मन आणि धम्माचं योग्य प्रकारे निरीक्षण करणं, जागरूक राहणं आणि सम्यक समाधी, कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता प्राप्त करणं, ध्यानाच्या माध्यमातून मन स्थिर करणं. आणि मग या संपूर्ण प्रवचनाचा परिणाम काय आहे, तर या प्रवचनामुळे कौंडिन्य यांना सर्वप्रथम ज्ञानप्राप्ती झाली आणि ते अर्हंत झाले. अशा प्रकारे बौद्ध संघ स्थापन झाला. हे प्रवचन बौद्ध धम्माचा पाया आहे आणि यात बुद्धांच्या संपूर्ण शिकवणुकीचा संक्षिप्त सारांश आहे. यामुळे धम्मचक्र फिरण्यास सुरुवात झाली, म्हणजे धर्माचा प्रसार सुरू झाला. या प्रवचनानं मानवाला दुःखमुक्त जीवनाचा मार्ग दाखवला आणि म्हणूनच म्हणजे संक्षेपानं आपण याच्यावर बोलतो आहोत, त्यामुळे चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग आणि दोन टोकांचं जगणं हे सोडून मिडल पाथ निवडणं, मध्यम मार्ग निवडणं, या पहिल्या प्रवचनामध्ये तथागत बुद्धांनी हे जगाला सांगितलं. आणि म्हणूनच आपल्याला एका वेगळ्या दिशेनं प्रवास करण्याची संधी महामानव तथागत भगवान बुद्धानं प्राप्त करून दिली आणि जो निर्वाणाकडे घेऊन जाण्याचा मार्ग आहे तो आपल्यासाठी सुकर केला. धन्यवाद.